आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
त्या गडावरती बसून केलं, गडावरती बसून परमार्थाच्या दिशा हलवल्या. म्हणून सज्जना हो, असे महात्मे या भूमीमध्ये जन्माला येणं म्हणजे तुमचं आमचं भाग्य. भगवान बाबांचं कीर्तन, भगवान बाबांची जनसेवा आणि भगवान बाबाचं कार्य जर पाहायला गेलं तर माझ्यासारखा पामर त्यांचं कार्य पूर्ण वर्णन करू शकत नाही, एवढं मोठं कार्य. ज्यांनी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन ज्ञानाची गंगा समाजापर्यंत नेली आणि ज्ञानाची गंगा समाजापर्यंत नेऊन समाजाला ज्ञान देऊन मोठं केलं, समाजाला भक्तिपंथाचे धडे दिले. कारण का अखंड संतांच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की परमार्थ साधना वाढली पाहिजे. परमार्थ साधना वाढून जगामधल्या प्रत्येक जीवाचा उद्धार झाला पाहिजे, ही तळमळ संत अंतकरणामध्ये असते. आणि ती तळमळ संत अंतकरणामध्ये असल्यामुळं त्या तळमळीनं संत महात्मे काय करतात की जग उद्धाराचं कार्य करतात. म्हणून ऐश्वर संपन्न संत भगवान बाबासारख्या महात्म्याने जगाला परमार्थाची दिशा दाखवली. बाबा परमार्थ कसा करावा? पंढरपूरची वारी करा, आळंदीची वारी करा, भगवंताचं नामस्मरण घ्या आणि भगवंताचं नामस्मरण घेऊन आपण आपला उद्धार करा. ही दिशा ज्या संतांनी दिली त्या संतांचं कार्य आमच्यासाठी अजरामर प्रेरणा देणार आहे, अजरामर आम्हाला मार्गदर्शक ठरणार आहे. म्हणून संतांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या जातात. संतांच्या पुण्यतिथीमधून एकच संदेश घ्यायचा की त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचा वसा घेऊन आम्ही पुढे कसं जाऊ आणि त्या कार्यानं पुढे जाऊन आम्ही प्रेरित होऊन समाजासाठी आम्हाला काय करता येईल, परमार्थ अवस्थेमध्ये आम्हाला काय करता येईल, ही गोष्ट लक्षात घ्यायची आणि त्यांचं कार्य आठवून आपण पुढे कार्य करीत राहायचं. यासाठी संत महात्म्यांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या लागतात. म्हणून या 3 दिवसाच्या सप्ताहामधून भगवान बाबासारख्या महात्म्यानं जो आदर्श आम्हाला परमार्थाचा घालून दिलेला आहे, त्यांचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं अवलोकन व्हावं, त्यांच्या विचाराचं अवलोकन व्हावं आणि त्यांच्या विचाराचं अवलोकन होऊन, त्यांच्या ग्रंथाचं अवलोकन होऊन त्यांनी जो मार्ग आम्हाला दाखवला त्या मार्गानं आम्ही चाललं पाहिजे.
मार्ग दावून गेले आते, मार्ग दावून गेले आते, आधी मार्ग दावून गेले आधी. दयानिधे संत, दयानिधे संत, येण्याची पंथे चालू जाता, येण्याची पंथे चालू जाता.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.